तर नमस्कार मित्रांनो, बैलगाडी शर्यतप्रेमी यूट्यूब चॅनल आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज शैलेश काते यांच्या आज वाढदिवसानिमित्त आज बैलगाडी शर्यती आहेत नांदगाव बीचला. तर दरवर्षी 2 फेब्रुवारीला त्यांच्या वाढदिवसानिमित्त शर्यती असतात. चला तर मग जाऊन भेटू आपण डायरेक्ट नांदगाव बीचला. तर नमस्कार, आता नाव काय आपलं?
माझं नाव अभिजित घोसाळकर.
तर जोडी कोणाची आहे?
विनीत कार्लेकर म्हणून.
कुठले गाव?
वरसोली.
वरसोली. तर बैलांचं नाव काय?
हा लक्की आणि हा ब्लॅकी.
हा लक्की आणि हा ब्लॅकी.
ब्लॅकी.
तर कुठल्या गटाला जोडी असते?
Quarter final.
Quarter फायनलला.
हां.
तर ह्या वर्षात किती नंबर झाले?
नाही, ह्या वर्षात नाही काय झाले.
ह्या वर्षी नाही, तर गेल्या वर्षी कायम नंबर होतं.
गेल्या वर्षी कायम नंबर आला.
किती नंबर झाले असेल तरी?
गेल्या वर्षी जवळजवळ 12-13 नंबर झाले.
12-13.
हो.
आणि हा बैल भाटाला पण पहिले फायनलला होता ना?
फायनलला जोडी, ओरिजिनल जोडी पहिल्यापासून.
जोडी फायनलला बोला होती, म्हणजे बंदीमध्ये होती ना वाटते, बंदीच्या टाईममध्ये.
हो हो. हां. हां.
तर शुभेच्छा शर्यतीसाठी.
Thank you.
तर नमस्कार, आता नाव काय आपलं?
दीपेश भगत.
जोडी कोणाची आहे?
आमचीच.
तर बैलांचं नाव काय?
दोघांचा हौशा आणि सूर्या.
हौशा आणि हा सूर्या.
हां.
तर कुठल्या गटाला जोडी आहे?
फायनलला.
फायनलला आहे. तर ही पहिल्यांदा उतरली आहे फायनलला का आधी उतरवली आहे?
हां. नाही, आधी एकदाच उतरवले.
कुठल्या कामातला?
कामातलं कामातलं.
तर आधी कुठल्या गटाला पाहायची?
आधी आत्ता नवीनच उतरवले.
हा बेलुशी यांच्यातला हौशा ना?
हा हौशा नवीन आहे. हां.
ह्यांनी पण बरेच फायनल मारले आहेत गेल्या वर्षी.
हो. या वर्षी आमच्या इथं आला.
आणि हा सूर्या आपण नवीन आणला?
सूर्या गेल्या वर्षी आणला कर्नाटकवरून, सेमी मारले त्यांनी.
किती सेमी?
12वीला सेमी मारले.
सेमी एकदाच हाकलला आणि ह्या वर्षी डायरेक्ट फायनल.
हां, एकदाच हाकलला त्यांनी. फायनल.
तर शुभेच्छा शर्यतीसाठी.
Thank you.
हौशा आणि सूर्या. तर मित्रांनो, विनय दादाची जोडी आहे. तर का नाव काय आपलं?
नंदकुमार चव्हाण.
तर भाई मला ना?
भाय मला.
तर या बैलाचं नाव काय?
याचं नाव बंड्या.
बंड्या आणि हा संजू.
संजू. हां, Quarter final.
तर क्वार्टर फायनल आहे ना? तर किती नंबर झाले आतापर्यंत?
आत्तापर्यंत 5 नंबर झाले.
5, म्हणजे कायम नंबरातच आहे. 5 जाईल तिथे नंबरात आहे.
हां, नंबरात आहे. हां.
तर का शुभेच्छा शर्यतीसाठी.
हां, शुभेच्छा.
तर विनय दादा, आपल्या बैलांबद्दल काय बोलशील?
बैलांबद्दल काय, आता ही या वर्षीची नवीनच जोडी आहे आमची आणि नवीन जोडी असून देखील सुद्धा आम्हाला खूप सारं यश दिले त्यांनी.
म्हणजे कायम नंबरात आहे, पहिला दुसरा नंबरच आहे कायम.
हो काय, हो, कायम नंबरात आहे.
नमस्कार पिंट्या दादा.
नमस्कार नमस्कार.
तर नाव काय आपलं पूर्ण?
प्रथमेश दत्तुराम नार्वेकर उर्फ पिंट्या नार्वेकर.
तर बैलांचं नाव काय?
संग्राम आणि पाखरे.
संग्राम आणि हा पाखऱ्या.
हां.
तर कुठल्या गटाला जोडी आज?
आज सेमीफायनलला आहे.
सेमीफायनलला आहे. तर बैल चेंज आहे का?
हा, बैल चेंज आहे. फायनलचा बैल आणला नाही.
राजा नाही आणला आज.
नाही आणला.
तर संग्रामचे किती नंबर झाले त्या वर्षी? गेल्या वर्षी हाकायला सुरुवात केली ना
हां, गेल्या वर्षी लागोपाठ हॅट्रिक मारली सेमीफायनल, एक नंबर मारलेला.
सेमीफायनलला. आणि हा नवीन
हा नवीन आणलेला, आत्ताच आणला पाखऱ्या.
आणि राजा,
राजा आज आणला नाही त्याला.
तर राजाचे नंबर किती झाले असे?
राजाचे नंबर एक 12-13 नंबर झाले.
12-13. तर शुभेच्छा शर्यतीसाठी.
Thank you.
तर मित्रांनो, आपल्या मित्राची जोड आहे सर्वेश दिवेकर बारशिव. नमस्कार काका,
आमरे
तर नाव सांगा आपलं पहिले.
सर्वेश विनोद दिवेकर या नावाने गाडी असतो आपली.
तर बैलां ह्याचा काय आपला बाबू आणि सोन्या.
याचा बाबू नाव आहे, याचा सोन्या.
तर बैलांबद्दल काय बोलाल?
एकदम बैल एकदम मनासारखे आहेत आणि खूप धावतात, चांगले धावतात, फर्स्ट क्लास.
तर लास्ट टाईम कुठे नंबर आला होता?
आता नागावला रायवाडीमध्ये 2 नंबर लागला होता.
किती लागली होती? 2 नंबर.
हां हां, हे आता 4 झाले.
आणि ह्या वर्षात किती नंबर झाले? 4. तर काका शुभेच्छा शर्यतीसाठी.
Thank you.
तर 11 तारखेसाठी कशी तयारी असेल?
एकदम फुल तयारी असणार.
कारण तेव्हा म्हणजे उत्साह पण खूप असेल सर्वांचा.
उत्साह खूप असेल आणि खूप मोठी शर्यत आहे. बक्षीस पण खूप छान ठेवलेले आहेत. आयोजकांचे धन्यवाद.
तर शुभेच्छा काका शर्यतीसाठी.
Okay, thank you.
मित्रांनो, हे सर्व मित्रपरिवार, सर्व स्वतः मालक सर्वेश दिवेकर. तर मित्रांनो, ही फायनल गटामध्ये जोड आहे प्रतीक बेलोशे काशीद. तर मित्रांनो, हा आहे तो म्हणजे पैलवान हौशा. आणि ह्याचं नाव काय सिद्धू? चिमण्या. नवीन खरेदी चिमण्या. मित्रांनो, आपल्या कोरले गावाचे फायनल सम्राट डॉमिनिक शेठ रुजारियो. तर आज बैलांचं नाव काय?
राजा आणि हा मोती.
हा राजा आणि हा मोती.
हा
तर कुठल्या कुठल्या गटाला जोडी आहे?
हा, क्वार्टरला.
क्वार्टरला.
हां,
तर आधी आपली फायनलला किती वर्ष जोडी होती?
कुठली आपली काय जुना जोड.
हां,
हा तर 13 वर्ष होता आम्ही.
13 वर्ष.
13 म्हणजे जास्त असेल, पण तुम्ही 13 हा जास्त असेल.
तर कधी कुठल्या कुठल्या कालामध्ये, कुठल्या साली?
आता म्हणजे 2008पासून आम्ही हे केले ना, 2008पासून सुरुवात झाला, त्याच्यानंतर मध्ये गॅप झाला आणि आता परत आपण हे केले ना
हां हां, म्हणजे बैलगाडी क्षेत्रामध्ये आपण कधी बसवणार?
2008पासून.
8पासून.
हां, सुरुवातीला
तर तेव्हा आपली फायनलच होती कायम.
नाही, क्वार्टरला होती इथे पहिला, इथे पहिला क्वार्टर मारला आपण. हां, आणि मग ते रोडचा आम्ही फायनलच नाही
हां, रोडला कायम नंबरात.
काय नंबरात पण फायनलच गाडी असायची.
तर आधी आपले किती बैल झाली?
आता ह्याला धरून आता म्हणजे हे सहा बैल.
6.
सहा पहिला ते दोन सफेद होते, तीन जोड झाले.
हां. तर आपल्या गाडीवर जॉकी कोण बसतो?
जो की भाऊ आमचे
तर नाव काय आपलं? फ्रान्सिस रुजारियो.
गुजारे हो.
तर आपण बैलांबद्दल काय बोलाल की आपले अजूनही बैल झाले त्याच्याबद्दल?
नाव आहे बा, बघू आता कसं चालतंय हे.
आता हे नवीनच आहे. यांची किती शर्यत आहे?
हा, आता दुसरा वर्ष आहे हे.
दुसरा वर्ष.
दुसरा वर्ष आहे.
आणि शर्यत किती झाल्या त्यांच्या?
यांचा 3-4 झाला.
4 झाल्या.
हो.
तर शुभेच्छा शर्यतीसाठी.
हां,
तर मित्रांनो, कुशालदाची जोडी आहे. हा पाखऱ्या आणि हा काय आता पांड्या. तर कुठल्या गटाला जोड्या आज?
तिसऱ्या गटाला
तिसऱ्या. तर आत्तापर्यंत नंबर किती झाले जोडीचे?
एक झाला, दोनदा कल्ली. दोनदा अकली एक झाला नंबर तिसऱ्या गटात.
दो ह्याच बांधारात 1 नंबर झालेला.
नाही, ह्याच बंदरात एक नंबर झाला.
आणि आज किती शर्यत आहे? तिसरी.
तिसरी.
हो. तर मित्रांनो, केदार मारावडे काशीद कुठल्या गटाला आहे?
फायनलला आहे.
फायनलला. आणि शिवण्या आणि हा कोण छब्या ना? छब्या. तर आता शिवण्या आपल्याकडे होता ना पहिले?
हो, पहिला आपल्याकडे होता.
तर किती वर्ष तू हाकललास गाडी पहिले?
एक वर्ष हाकललं याला पण.
म्हणजे कुठल्या गटापासून हाकलला होता?
याला प्री क्वार्टरपासून हाकललं.
Pre quarter.
हां,
तर किती तुझी तर तेव्हा किती नंबर झाले?
घेतलं तिथे 5-6 नंबर गेले त्यांनी.
5-6.
हां,
म्हणजे प्री क्वार्टर ते कुठल्या गटापर्यंत हाकलला होता तू?
क्वार्टर पण हाकललं बघा.
क्वार्टर फायनलपर्यंत.
हां,
आणि छब्याचे किती नंबर झाले तरी?
छब्याचे आता गेल्या वर्षी तरी 13-14 झाले नंबर.
13-14. म्हणजे बांद्राला आणि भाटाला दोन्ही इकडे.
बंदराला भाटाला दोन्हीकडे.
तर तू रिटर्न घेण्याचा का निर्णय घेतला शिवण्याला?
नाही, ते कसं जुना होता म्हणून ते आम्ही दिल्या तरी त्यांना बोललेलो द्यायचं असेल तर आम्हाला द्या परत म्हणून.
तर शिवण्याबद्दल काय बोलशील की गेल्या हां
हां, आता पहिल्यांदा आम्ही पहिला बैल हाच घेतलेला शिवण्या म्हणून.
पहिला म्हणजे
आता गेल्या वर्षीपासून जोड केली तेव्हापासून पहिला बैल हा घेतलेला आहे.
आधी पण जोड होती ना फायनलला आपल्याकडे?
हा होती, ती देऊन टाकली, पण हा घेतला नंतर.
म्हणजे वारणा आपण कर्नाटकांना हा पहिला पाय हा आणलाय.
हा कर्नाटकवरनं पहिला बैल हा आणला आहे.
तर ह्याचे गेल्या वर्षी पण मला वाटते 5-6 फायनल जास्तच झाले.
हो, 5-6 फायनल झाले त्यांचे.
तर आपण कोणा आमदारांना विकला होता ना आमदार.
हा आमदारांना विकलेला.
तर शुभेच्छा शर्यतीसाठी.
Thank you.
शिवण्या आणि छब्या. नाव काय आपलं?
इर्शाद कादरी, मुरुड.
इर्शाद कादरी, मुरुड. तर ह्या बैलाचं नाव काय?
टोपकर सोन्या.
हां, टोपकर सोन्या आणि हा पोकल्या.
पोकल्या.
तर ह्या पोकल्याचे किती नंबर झाले?
पोकल्याचा मुरुडला एक नंबर झाला आता एकच.
एक.
हा,
किती शर्यतीमध्ये?
फ्री क्वार्टरला 2-3 शर्यतीमध्ये.
2-3 शर्यती. आणि हा सोन्या आत्ताच घेतला आहे ना?
हा, हा नवीन आहे. हा पहिली शर्यत आहे याची.
हां.
बघू काय होतं.
तर तिकडे पण हा म्हणजे हारण्या हरण्याच्या गाडात पळत होता.
हा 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 हिंद केसरी होता याचा.
तर ह्याच्याबद्दल काय? तर फेरे किती फेरे झाले या हाणल्यावर?
ह्याचे फेरे असे झाले खास बोले तर 3च फेरे झाले.
3 फेरे.
हां, 2 फेरे असं फक्त चालत नेला होता.
आणि आज कुठली कुठल्या गटाला आहे?
आज क्वार्टर फ्री क्वार्टरलाच आहे.
प्री क्वार्टरला. तर हां, तर शुभेच्छा शर्यतीसाठी.
पहिली शर्यत आहे ना, बघू कसा काय जमते. Thank you.
Topkar सोन्या.
आणि पोकल्या. आमदार महेंद्र शेठ दलवी यांचा फायनलला. तर मित्रांनो, फायनल प्रथम क्रमांक आला आहे तो म्हणजे आपल्या अलिबाग मुरुडचे लाडके आमदार, दमदार आमदार, आमदार महेंद्र शेठ दलवी यांचा. तर ऋषीदा, आज बैलांबद्दल काय बोलशील?
बैल आज खूप धावले.
तर हा बाबू आणि ह्याचं नाव काय?
नखऱ्या.
नखऱ्या. तर बाबू तर धावतोच फायनलमध्ये आणि नखऱ्या
आज सहाव्या फेऱ्याला फायनलमध्ये विनर झाला.
तर आणि बाबूबद्दल काय बोलशील की आज?
बाबूचा नादच नाही.
तर तू पहिले पण तू स्टार्टिंगपासून तू बसायचा ड्रायव्हर.
माझ्याकडे तो खूप बोलतो.
आणि आज स्पीड कसा होता बैलांचा?
एकदम मस्त.
बाय.
खुश, जाम खुश आहे आज. एवढं. 11 तारखेला बघू.
आणि त्या 11 तारखेची तयारी कशी असेल आता?
आता बघू, आता बैलांवर आहे. आज तर अजून जोरात करू मेहनत.
तर आज शुभेच्छा तुला.
Thank you.
तर मित्रांनो, फायनल द्वितीय क्रमांक प्रतीक बेलोशे काशीद. तर त्या बैलाचं नाव काय आहे?
चिमण्या.
चिमण्या आणि तो पैलवान.
पैलवान.
तर आज बैलांबद्दल काय बोलशील की डबल फिरून गाडी
डबल फिरून पाठून गाडी आली आणि सगळ्या गाड्या ओव्हरटेक केल्या. बैल जाम चालू.
आणि इथं आपल्या कामातला थोडे
गडबड होत होती. 6 मैदान आम्ही असंच जाऊन असंच येत होतो. ही नवीन खरेदी केली. ऋषी तासगावीने आम्हाला खूप मदत केली हा बैल घेताना, त्यांच्यामुळे बैल आम्हाला भेटला. आणि आज पहिलाच बंदर उतरवून पहिलाच गुलाल केला.
तर
पब्लिक बोलली बैल पळाला.
तर फेरे किती झाले या बैलाचे?
3च फेरे झाले.
तर हौशा कामातला त्या दिवशी थोडा 50 मीटर अंतरावर येऊन थोडी गडबड झाली, आता गाडी तेव्हा पण नंबरात असती.
हां, हा बैल खूप पळालाच.
तर आता या बैलाबद्दल काय बोलशील अजून की?
हा बैल आता तुम्ही व्हिडिओ बघा, तुम्हीच बोलाल गाडी पळाली. बैल म्हणजे गाडी डबल फिरून पाठून आली गाडी, सगळ्या गाड्या ओव्हरटेक केल्या. जवळ येऊन त्या बैलाची नथनी निघाली, ती पायात अडकली, नाहीतर ती ये पुढं चालू असतं.
तर जॉकी कोण होता आज?
काकाच होता माझा, संदीप बेलोसे.
संदीप बेलोसे. तर आता शुभेच्छा आणि पुढील वाटचालीची.
Thank you.
तर मित्रांनो, फायनल तृतीय क्रमांक प्रसन्न सुर्वे कातलपाडा. तर बैलाचं नाव काय?
राजा.
राजा आणि तो सर्जा.
तो सर्जा.
तर बैलांबद्दल काय बोलशील की कायम नंबरात आहेत?
हो, ते आपली मेहनत आहे, त्यामुळे आपले बैल पळतात.
तर किती नंबर झाले असेल?
6-7 झाले.
यावर्षी 7 आणि गेल्या वर्षी 5 की 6 झाले.
यावर. हां.
गेल्या वर्षी 6, ह्या वर्षी 7.
7 म्हणजे एकूण 13 नंबर झाले.
13 नंबर झाले.
तर अजून काय इच्छा आहे बैलांकडून?
नाही, पूर्ण केली ते.
इच्छा तर बरीच पूर्ण केली. आता बुलेट घ्यायची. आता फक्त
आता बुलेट मैदान सर काय काय तयारी असेल?
बघू आता सावकाश सावकाश.
करू जरा सावकाश.
ते मैदानावरच दाखवा.
शुभेच्छा पुढे वाटचालीसाठी. राजा आणि सर्जा. त्याची गाडी क्वार्टर फायनल दुसरी आली आहे, सर्वेश दिवेकर बारशिव. तर आता काय बोलशील सर्वेशबद्दल की बैलांबद्दल?
बैल चांगला चालत आहेत, मस्त, लय भारी आहे.
तर आता आपण काय बोलाल?
नाही, बैल छान आहे का?
हा सोन्या आणि ह्याचं काय बाबू ना, बाबू. तर सर्वेश बैलांबद्दल काय बोलशील की आता कंटिन्यू दुसरा नंबर आहे ना, दुसऱ्या पंधरात.
हा, आज चांगलीच धावली.
आता 11ला हॅट्रिक पाहिजे.
बघू, प्रयत्न करू आपण हॅट्रिकसाठी.
तर काका आज बैलांबद्दल काय बोलाल की कायम नंबरात आहेत?
कायम नम्रात आहे बैल, खूप धावले मस्त एकदम मनाप्रमाणे धावले. दुसरा नंबर भेटला, पण एक नंबरची गाडी ती होती, तिला टप दिली.
तर सर्वेशबद्दल काय बोलाल की स्वतःच ड्रायव्हर बसतो?
एक हा स्वतः मालक ड्रायव्हर बसतो, याला महत्व आहे काय. आणि गाडी एकदम खूप चांगल्या प्रकारे हाकलतो.
तर का शुभेच्छा.
Okay, thank you.
तर मित्रांनो, सेमीफायनल द्वितीय क्रमांक. तर काका नाव काय आपलं?
नरेंद्र भगत.
नरेंद्र भगत आवास. तर बैलांचं नाव काय?
मोरा आणि मिरिंडा.
हा मोरा आणि हा मिरिंडा. तर आज कितवा नंबर आला?
आज 2 नंबर सेमीफायनल.
2 नंबर. तर कितवा नंबर आहे ह्या वर्षातला?
या वर्षातला चौथा नंबर.
चौथा नंबर. तर बैलांबद्दल आपण काय बोलाल की?
बैलांबद्दल बैल कंटिन्यू बैल गेल्या वर्षीपासून नाव ठेवलं.
तर हा मोराचे किती शर्यत झाले आपल्याकडे?
मिरिंडा मोराच्या माझे ते 4 झाले.
4मध्ये 3 नंबर आले, 3 वेळ नंबर आला ना.
4मध्ये 3 नंबर.
आणि मिरिंडाचे किती नंबर झाले?
मिरिंडाचे पण 4 झाले. भाटाचे 2 फायनलमध्ये या वर्षात आणि सेमीफायनल 2.
हां, या वर्षात. आणि गेल्या वर्षी पण बरेच नंबर मारले.
गेल्या वर्षी 13 नंबर.
तर मिरिंडाबद्दल काय बोलाल की आधी पण फायनल गटामध्ये होता,
मिरिंडा अगोदर दुसऱ्याकडे फायनलमध्ये होता. आमच्याकडे सेमीला आल्यापासून कंटिन्यू 6 सेमी मारले.
6 सेमी. तर जॉकी कोण असतो?
कंटिन्यू 6 सेमी. कुणाल वरते.
कुणाल होता. आणि आज आपण स्वतः बसलेले आहेत.
आज मी स्वतः बसलेलो.
तर आज बैलांचा स्पीड वगैरे कसं होता?
पहिल्यांदा स्पीड अगदी नेहमीसारखाच.
तर टर्न कितवा घेतला आज?
Second last turn.
Second last. आणि सेकंड Last घेऊन सेकंड आला.
Second last. Second last second आलो.
तर आता शुभेच्छा पुढील वाटचालीसाठी.
Thank you.
Mirinda आणि मोरा.
मित्रांनो, सेमीफायनलला तृतीय क्रमांक आला आहे संदेश महाडिक चिकणी. तर आता आज बैलांचं नाव काय पहिले?
मोरा आणि राजा.
मोरा आणि हा राजा. तर बैलां जॉकी कोण होता आज?
जॉकेत मनीष चेरकर होता माझा मित्र.
मनीष चेरकर.
पहिल्यांदाच बसला होता पण पहिल्यांदाच गाडी हाकलली मी आणि पहिल्यांदाच तिसरी मारली सेमीला. आणि माझं मोराचे आता 3 नंबर झाले.
आणि मोराचे किती नंबर झालेत?
गेल्या वर्षी झालेले, आता 2 झाले.
गेल्या वर्षी किती?
गेल्या वर्षी 3 मारलेले,
गेल्या वर्षी त्यांनी आणि ह्या वर्षी एकूण 4 झाले.
4 झाले. आणि तो नवीनच आहे.
आणि हा बैल नवीन नवीन आहे.
हां,
तर बैलांबद्दल काय बोलशील तू?
बैलांबरोबर मला आनंद म्हणजे खूप आनंद झाला. बैल माझ्या म्हणजे भरपूर चालले बैल पहिल्यांदा.
तर ह्याच्या आधी पण आपल्याकडे खूप बैल झालेत.
हो, सगळे फायनलच राहतात माझे बैल सगळे. शेठकडे, महेंद्र शेठ दलवी त्यांच्याकडे पण दिले, बाबू आणि आपल्या कामाने बंधू, ती पण माझीच जोडी.
हां,
सर्व भरपूर मला फायनल.
तर सर्व बैलांची मेहनत करत असं बाबा. तर बाबा आज कसं वाटते?
हा, आनंद वाटतोय.
तर बैलांबद्दल आपण काय बोलाल?
हा, खुश वाटलं, खुश आहे.
बैलांबद्दल? तर शुभेच्छा दादा.
हां, thank you.
तर काका नाव काय आपलं?
Rakesh Rane, Nagaon.
Rakesh Rane यांची जोडी आहे. तर कुठल्या गाडाला जोडी होती?
चौथ्या गटाला 2 नंबर.
2 नंबर. तर बैलांचं नाव काय ह्याचं?
हा सोन्या आणि तो हिरा.
हिरा. तर जॉकी कोण बसतो?
प्रमोद रांजणकर.
कुठला गाव आहे तुमचं?
चाल मला, चल चाल मला.
चालमाला. तर बैलांबद्दल आपण काय बोलाल?
काही सांगू शकत नाही बैलामध्ये, नवीनच बैल आहे इथे.
म्हणजे पहिलेच किती शर्यत आहे?
ही शर्यत आता दुसरी.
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 हा, तेव्हा पण दुसरा.
दुसऱ्या शर्यतीमध्ये कितवा नंबर आहे? दुसरा, म्हणजे कायम नंबरातच आहे.
हा हा.
तर
गाडी खूप छान धावली, आम्ही सर्वजण खूप खुश आहोत.
मित्रांनो, हे सर्व राकेश राणे यांचे सर्व मित्रपरिवार. तर शुभेच्छा पुढील वाटचालीसाठी. तर मित्रांनो, विनय चव्हाण भाई मला क्वार्टर फायनलला किती लागली?
पहिली.
पहिली. तर बैलांबद्दल काय बोलशील की कायम आज?
कायम गुलाल असतो.
तर आज कितवा पहिला ना कितवा ना, म्हणजे हॅट्रिक झाली काय?
पहिला नंबर आला. नाही, हॅट्रिक झाली, हॅट्रिक
हॅट्रिक झाली.
हॅट्रिक.
झाली.
तर आता पुढच्या इथं आपली आवाजची तयारी कशी असेल?
चांगले असतात खूप. आम्ही दोन करतात खूप.
हां, तर तुझं नाव काय आता?
हाच मला.
माझा सौरभ प्रवीण खोत, मुरुड.
मुरुड.
हा, पण गाडीबद्दल आदर आहे म्हणून सांग, या गाडीबद्दल हे बघ.
या गाडीचा मी कायमचा नेहमी असतो.
तर आपली सेमीला पण असते ना? सेमीला पण कायम नंबरात असते.
हो, सेमीला पण असतो. ते का
त्याचं बैलाचं नाव काय?
संजू, तो बंड्या.
संजू आणि हा बांड्या.
बंड्या बंड्या.
तर मित्रांनो, व्हिडिओ आवडली तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.